नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून दोन वर्षाकरता तडीपार केलेल्या आरोपींनी आदेशाचा भंग करत ग्रामीण परिसरात प्रवेश केला होता. पोलिसांना माहिती मिळताच आरोपीला ताब्यात घेत अटक केली आहे. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस पेट्रोलिंग करत असताना बाळू शेळके यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नाशिक शहर व नाशिक ग्रामीण भागातून हद्दपार झालेला इसम सचिन मोहर बाबर हा एकलहरी येथे वावरत असल्याची माहिती मिळाली असता सदरची माहिती वरिष्ठांना सांगून सापळा रचून सचिन मोहर बाबर हा भाजी मार्केट गेट समोर सार्वजनिक रस्त्यावर उभे असल्याचे लक्षात आल्याने त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्याचे नाव सचिन मोहन बाबर, वय वर्ष सत्तावीस, राहणार एकलारा रोड, सैलानी बाबा द- दर्गाजवळ, अडिंगळे माळा, सिन्नर फाटा, नाशिक रोड असं त्याचं नाव सांगितलं. त्याला अटक करून पुढील कारवाई कामी बाळू शेळके यांनी फिर्याद देऊन महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, शंकर काळे, बाळू शेळके, विलास गांगुडे, प्रेमचंद गांगुडे, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, सचिन पोटिंदे अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक रोड.